सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बुधवारी नगरपालिकेला भेट दिली. शहरातील मतदान केंद्र आणि स्ट्रॉंग रूमची पाहणी करत निवडणूक कामकाजाचा आढावा घेतला. तसंच निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन विविध सूचना दिल्या. जयसिंगराव पार्क इथल्या भाग शाळेतील मतदान केंद्राला जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भेट दिली. यावेळी सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी अजय पाटणकर उपस्थित होते. मतदान केंद्रातील रॅम्प, इमारत, स्वच्छता यासह इतरही गोष्टींची त्यांनी पाहणी केली. यानंतर त्यांनी सावित्रीबाई फुले मार्केटमधील स्ट्रॉंग रूमची पाहणी केली. मतदान यंत्र सुरक्षित ठेवण्याबरोबरच मतमोजणीसाठी आवश्यक सुविधांचा त्यांनी आढावा घेतला. तसंच मुख्याधिकारी अजय पाटणकर यांना काही सूचना केल्या. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शहरातील इतरही मतदान केंद्रांची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी कागल नगरपरिषदेला भेट दिली. यावेळी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याशी चर्चा केली. तसंच निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन नगरपालिका निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्याविषयी मार्गदर्शन केलं. आरोग्य अधिकारी नितीन कांबळे, अभियंता सुनील माळी यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते.